हे बघा, एवढं पाणी आहे. मग आता माझं हाईट बघा, एवढ्या पाण्यातून तुम्हाला जावं लागतंय सांधण व्हॅलीमध्ये. बघा मित्रांनो, मस्त पाण्यातून आमचे मित्र गेले आहेत. आता मलाही असं वाटतं की पाण्यातूनच जायचं, त्याच्यात मजा नाही आहे सांधण व्हॅलीमध्ये आणि येण्याचा. अशा प्रकारे एकदम आरामात उतरू शकतो आपण. हे बघा असं. चल, शेवटच्या टप्प्यात आपण चाललोय आता सांधण व्हॅलीमध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर सकाळ झालेलं आहे आणि आपण आहोत sandhan valley trek या ठिकाणी. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल, मस्तपैकी टेंट सगळे तुम्हाला दिसतात, टेंट सिस्टम आहे ते पूर्णपणे. हे बघा, सगळे टेंटमध्ये रात्री राहिले होते. आणि हे आमचे दोन टेंट. आम्ही चौघंजण ट्रेकसाठी आलो आहे सांधण व्हॅली ट्रेकसाठी. खूप जबरदस्त दरी आहे असं समजलं आणि पहिलीच वेळ आपली सांधण व्हॅलीला येण्याची, त्याच्यामुळं खूप एक्सायटेड आहोत आम्ही सर्वजण. आणि इकडे बघा, माझ्या पाठीमागे सनराईज, थोड्याच वेळात सनराईज होईल. आणि या बाजूला सांधण व्हॅली आहे आणि थोड्याच वेळात आपण ट्रेकला सुरू करणार आहोत. आणि सनराईजचा शॉट थोड्याच वेळात आपण घेऊ. थोडासा डोंगर असल्यामुळे दिसत नाही आहे. ह्या बाजूला रतनगड आहे. इकडे तुम्ही जर बघत असाल, इकडे कळसुबाई शिखर ह्या बाजूला आहे. म्हणजे तुम्ही जर ह्या भागात आला तर तुम्हाला एकाच ठिकाणी 4-5 पॉईंट किंवा 4-5 ट्रेक करायला भेटतील. चला, थोड्याच वेळात आपण आता ट्रेक स्टार्ट करू. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ट्रेकिंग स्टार्ट केलेलं आहे सांधण व्हॅली. चला बघूया आता सांधण व्हॅली कशी आहे. आम्हाला थोडंसं लेट झाला, आमच्या आधी बरेच ट्रेकर्स पुढे गेलेत. पाठीमागे काय ट्रेकर्स दिसत आहेत, ते येतील लवकर. हे बघा, जबरदस्त असा ट्रेक आणि आमचे हे ट्रेकर्स मंडळी. चला, जबरदस्त असं जंगल सांधण व्हॅली ट्रेकच्या आधी आपल्याला लागतंय. हे बघा, वा, जबरदस्त एक्सपिरियन्स आपण घेणार आहोत सांधण व्हॅलीचा. वा, हे बघा, जबरदस्त असा ट्रेक सुरू झालेला आहे आपला. खडतर अवघड ट्रेक सांधण व्हॅलीचा. एकदा एक्सपिरियन्स घेण्यासाठी मित्रांनो आपल्याला आलं पाहिजे. हे बघा, आत्ता स्टार्ट झालेला आहे फक्त. चलो.
हे बघा, दरी आता स्टार्ट झालेली आहे माझ्यासमोर बरोबर आणि अवघड ट्रेक आपला होणार आहे आज. हे बघा, काय काय ट्रेकर्स घाबरून माघारी पळाले आहेत. त्याच्यामुळे आता आपण जाणार आहोत पुढे. चला.
ये डिफिकल्ट रास्ता है.
चलो.
चलो चलो.
चलो, चलो, आपके साथ ही करेंगे.
हाँ, चलो, थोड़ा साइड में जाओ.
अरे चलो ना, चलो चलो, क्या कर रहे हैं अभी इधर? इनका इंतजार करेंगे हम, चलो. मित्रांनो, सांधण व्हॅलीमध्ये सध्या ट्रॅफिक जाम झाला आहे. संडेचा दिवस आहे, रविवार असल्यामुळे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे बरेच ट्रेकर्स हे सांधण व्हॅलीमध्ये आले आहेत. बघायला जाऊ शकता, अवघड अशी गुफा. जबरदस्त सांधण व्हॅलीचा व्ह्यू तुम्हाला दिसतोय. क्या बात आहे, वा.
आपल्याला नाही भेटलंय. बोला.
Yes, please do the honours. खाली खाली बघा, खाली बघा. नाही, रेकॉर्डिंग चालू नाही का? जरा तसं नको, जाता नको शूटिंग करायला बघा.
भारी आला सर.
आगे आगे.
ये हमारे पास.
सांधण व्हॅली जबरदस्त ट्रेक करत आहोत आम्ही. चलो ट्रेकर्स.
चल वो चालू है, चालू है, ચાલુ નથી, કોઈ ઊભું જ નહીં રહ્યું. બાકી મસ્ત ફોટા આવડે. બસ ઉભો રહી જાય.
आराम से, आराम से. चलो, जिसको नाव में बैठना है वो नाव में बैठो और जिसको चल के जाना है चल के जाओ. हे बघा मित्रांनो, सांधण व्हॅली लांबपर्यंत तुम्हाला दिसतंय, बघत असाल. जबरदस्त असा व्ह्यू, क्या बात आहे. आणि काय काय वो देखो, ट्रेकर्स पुढे चालतायत. पाण्यातून जायचंय असं म्हणतायत. संग्राम, काय पाण्यात जायचं का ड्रम मधून जायचंय? पाण्यातून मजा आहे. चला, पाण्यातून तर पाण्यातून चलो. आता बघा मित्रांनो, पाण्यातून जायचंय, सगळ्यांचं म्हणणं आहे पाण्यातूनच जायचं, तर आपण पाण्यातूनच जाऊया. क्या बात आहे, क्या बात आहे, एक नंबर. प्रकाश, आराम से, आराम से. कडेला केवढं आहे? बाजूला, बाजूला. हा, बाजूने, बाजूने बघ, बाजूने बघ.
हो, काठी टाका पाटील सर माग.
ए, बाजू से देखो.
Patil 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 sir, bite bite.
Yes, देखो. बघा मित्रांनो, मस्तपैकी पाण्यातून आमचे मित्र गेले आहेत. आता मलाही असं वाटतं की पाण्यातूनच जायचं, त्याच्यात मजा नाही आहे सांधण व्हॅलीमध्ये आणि येण्याचा. हे बघा, ट्रेकर्स थोडंसं कन्फ्युजन मध्ये आहेत. कोण ड्रम मध्ये जात चाललंय, कोण पाण्यातून चाललंय. चला बघूया आपण कसं जायचं.
आया लास्ट में आया.
बहुत ठंडा पानी है भाई.
हार्दिक भाई, फोटो.
नाही कसं होतंय
मोठी मोठी लागेल.
मित्रांनो, जबरदस्त थ्रिल आणि जबरदस्त एक्सपिरियन्स आला आता आम्हाला, मस्त वाटलं.
अरे वा,
क्या बात आहे. म्हणजे ड्रम मधून येण्यापेक्षा हे जे चालत पाण्यामधून येण्याची मजा आहे, वेगळीच मजा आहे.
म्हणजे वेगळीच राहते, अनुभव वेगळाच आहे.
क्या बात आहे, वा वा वा, क्या बात आहे, मस्त.
हे सांधण व्हॅलीचा नेक्स्ट पहिला पॉईंट आहे.
सांधण व्हॅलीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा एवढं पाणी आहे, मात्र माझं हाईट बघा, एवढ्या पाण्यातून तुम्हाला जावं लागतंय सांधण व्हॅलीमध्ये आणि खूप जबरदस्त थ्रिल आणि एक्सपिरियन्स. वा क्या बात आहे. चलो मित्रांनो, चला मस्तपैकी.
झालं सर.
ये तो कमाल हो गया, मस्त. मित्रांनो जबरदस्त अशी सांधण व्हॅली ट्रेक आपल्याला इथं करायला मिळतोय आणि पाठीमागे बघता जबरदस्त ट्रेकर्स येत आहेत आणि पुढं एकदम अवघड आणि डीप अशी सांधण व्हॅली. वर जर बघितलं तुम्ही तर पूर्णपणे निमुळती अशी खूप 200-300 फूट खूप उंच आणि काही ठिकाणी 10 फूट रुंद, काही ठिकाणी 5 फूट रुंद, काही ठिकाणी तर 1, 2, 3 फूटच रुंद अशी सांधण व्हॅली, पूर्ण दगड असा एक्सपिरियन्स पाण्यातून येतो. बघा माझे पॅन्ट सुद्धा भिजलेले पूर्ण, इथं पण कमरे एवढ्या पाण्यात तिथून आलोय, बघितलं असेल तुम्ही. आणि असे जबरदस्त सांधण व्हॅलीचा एक्सपिरियन्स आम्ही ट्रेकर्स आमचे फ्रेंड्स सगळे घेतोय. नाईस एक्सपिरियन्स, क्या बात आहे, मस्त. नक्की एकदा सांधण व्हॅली ट्रेक करण्यासाठी जरूर या, कारण अशी निसर्गाची देण आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही नाहीये. एवढी लांब आणि खोल दरी, नैसर्गिक, जबरदस्त, नाईस एक्सपिरियन्स, क्या बात आहे. चलो
दुसरा आपण साम्राज्य आलो का, साम्राज्यावरून जाण्यासाठी दुसरा रस्ता आहे. रॅपलिंग नंतर दोन रॅपलिंगचा पॅच झाला, थोडा अजून अर्धा एक रस्ता आहे, मग अजून एक रॅपलिंगचा पॅच आहे, त्यानंतर 15-20 मिनिटं मग वरती.
अच्छा असं आहे काय, ते माहितीच नव्हतं आम्हाला.
टोटल 12 ते 12 कलाक लागणार.
मित्रांनो जबरदस्त असं सांधण व्हॅली ट्रेकचा अनुभव आम्ही घेतोय आणि पाठीमागून तुम्ही बघत आला की जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर आम्ही आता पुढे आलोय आणि इथून अजून 1-2 किलोमीटर राहिले. तुम्हाला जर दिसत असेल तर एक्झिट पॉईंट दिसतोय आणि खाली परत खोल दरी आहे, म्हणजे पूर्णपणे जी दरी आहे पूर्णपणे आता इथं मोठी थोडी शोध गेली आणि परत खाली उतरायचं आहे.
आणि काय एक्सपिरियन्स आहे पुढे गेल्यावर आपल्याला समजेल. बऱ्यापैकी ट्रेकर्स इथंपर्यंत आले, पण काही जण इथूनच पाठीमागे गेले, कारण थोडंसं टफ आहे. काय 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 वेळेला पाण्यातून तुम्हाला चालावं लागतं, कमरेएवढ्या पाण्यातून जावं लागतं. काय वेळेला दगड खूप स्टिक आहेत, उतरावं लागतं. त्यामुळे लेडीज असतील, मुली असतील आणि जे ट्रेकर्स नाही आहेत त्यांना थोडंसं अडचण होते. पण बऱ्यापैकी ट्रेकर्स इथं पुढे येत आहेत. आम्ही सगळ्यांच्या पुढे आलेलो आहे आणि जवळजवळ आम्ही मला एक अर्धा ते एक तासामध्ये इथं पोहोचलो आहे. काय काय ट्रेकर्स अजून पाठीमागे आहेत. म्हणजे कुणाचं कसं स्पीड आहे त्याच्यावरती राहते थोडंसं. त्यामुळे शूज तुम्हाला प्रॉपर पाहिजेत, कारण की तुम्हाला दगडावरती बॅलन्स करणं गरजेचं आहे. त्यामुळे शूज पण तुम्हाला घेणं हे चांगले शूज घेणं गरजेचं आहे. आणि चला आता आपण पुढे जाऊया आणि एक्झिट पॉईंट जिथं आहे ते बघूया कसं आहे ते. चलो.
कॅमेरामॅन प्रशांत के साथ. एक मिनिट प्रशांत सर, तुमचा फोटो होऊन जाऊ द्या.
आणि हमारे साथ है, आपका नाम सर?
गणपत बांडे.
गणपत गणपत बांडे हमारे साथ है.
बांडे.
आणि ते एक्झॅक्टली इथं गाईड म्हणून एक्झॅक्टली आलेले आहेत एका ग्रुप बरोबर.
सांधण.
आम्ही त्यांना जॉईन झालेलो आहे.
ओके.
आणि खूप चांगलं मार्गदर्शन त्यांचं असतं, चांगलं एक्सपिरियन्स त्यांचा आहे. आणि त्यांचा नंबर आपल्याला तुम्ही घ्या.
70 70 3 8
सांगा नंबर. हा नंबर घ्या त्यांचा.
7038369564.
हा, नक्की त्यांना जर तुम्ही सांधण व्हॅलीला येणार असाल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. आपल्या ब्लॉगच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांचा नंबर पाहायला मिळेल. 100% त्यांना कॉन्टॅक्ट करा, 100% तुम्हाला ते सहकार्य करतील. चलो आ जाओ.
चला चला.
चला चला, चाल द्या चाल द्या.
हो, नाव सांगा.
म्हणजे एकदम पुढे गणपत बांडे.
गणपत बांडे, लिहून ठेवते. गणपत बांडे गाईड, अलंग मलंग किंवा पुन्हा.
कुलंग AMK Alang Malang Kulang आणि डायरेक्ट पलंग.
हां, बरं, किती दिवस यायला लागेल आम्हाला?
2 दिवस, शुक्रवार शनिवार रविवार.
है ना, म्हणजे आम्हाला 3 दिवस लागेल, कारण की एक दिवस आपल्या ट्रॅव्हलिंगमध्ये जातो.
सांधण व्हॅली टाकू म्हणजे लक्षात राहील.
हां हां, सांधण व्हॅली. हां, म्हणजे लक्षात आपल्या.
तुम्हाला कोणता काय?
मित्रांनो, हे बघा, खोल दरी तुम्हाला दिसते सांधण व्हॅली ट्रेकमध्ये.
थोडा अहो पाय सोडून द्या खाली, पाय सोडून द्या, काहीच नाही, पाय सोडा अच्छा सर, थोडा आरामशीर, पाय काही अडचण, टेकतो एकच फूट राहिला खाली.
हे बघा, थोडंसं आपण खाली जाणार आहोत आणि हे पूर्णपणे सांधणवेलीचा वरती जो नजारा आहे हे बघा, तुम्ही बघत असाल.
घ्या खाली, पायाजवळ घ्या, तुमच्या पायाजवळ घ्या, घसरत नाही.
आणि हे पाठीमागे अशी दरी.
हात पुढे घे ना, हात पाय पुढे घेतो, हात पुढे घे
हात पुढे घ्या ना, पायाजवळ घ्या खाली.
आता आपण थोडंसं एंड पॉईंटला पोहोचतोय, अजून खाली आहे.
म्हणलं की.
घ्या, आला आला, चार बोट राहिलं फक्त.
चला जाऊया
ओके.
दोस्तों, आप लोगों ने सुना ही होगा वरवंटा फाटा, ये उसमें
खाली. मित्रांनो, आता आपण सांधण व्हॅलीमध्ये शेवटच्या टप्प्यावरती आलोय. चला, थोडंसं खाली राहिलेलं आहे, फक्त सांभाळून तुम्हाला उतरावं लागेल.
परतीचा प्रवास करतोय आपण.
ओय
हो घ्या, हो घ्या.
हा, चला या मित्रांनो,
ओए ओए,
पाटील उतरत आहेत
उठत आहेत.
चालू केलं काय?
जबरदस्त हाफ चड्डीवरती
अरे पडला नाही ना.
आणि आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. चलो भाऊ, बस भाऊ, आपण हात दिली तिथं थोडस.
चाल सतीश चाल.
चला,
Why not?
हे बघा मित्रांनो, थोडंसं काही ठिकाणी अवघड आहे, पण काय हरकत नाही, तुम्ही आराममध्ये जर उतर.
होय होय.
हे बघा, अशा प्रकारे एकदम आराममध्ये उतरू शकतो आपण. हे बघा असं. चला, शेवटच्या टप्प्यात आपण चाललोय सांधण व्हॅलीमध्ये.
मोबाईल पाहिजे का दगड पाहिजे?
तू येतोस का आता?
चल सतीश, चल.
या मित्रांनो,
चल सतीश.
जबरदस्त अशी खोल दरी आपल्याला दिसते इथे. माझ्या समोर तुम्ही बघत असाल जबरदस्त असा व्ह्यू. मित्रांनो, आपण आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत सांधण व्हॅली ट्रेकच्या. तुम्ही आता आपण जवळजवळ 2-3 ते 4 किलोमीटर, 3 किलोमीटर आपण ट्रेक करत आलो. तुम्ही बघा, पूर्ण खालून वरून ते वरून आता खाली आलो आपण. आणि जर माझ्या पाठीमागे बघाल, पूर्ण डीप अशी दरी तुम्हाला बघायला मिळते. इथून क्लॅम्पिंग करून आपल्या खाली जावं लागतं थोडंसं. आता आपण खाली काही जाणार नाहीये, आपण इथूनच रिटर्न जाणार आहोत. पण सर्वांना सांगतो की एकदम डीप दरी, तुम्ही अजून खाली जाऊ शकता. फक्त तुमच्याबरोबर गाईड पाहिजे, गायडन्स करणारं कोणतरी पाहिजे. लोकल गाईड घेऊनच तुम्ही खाली जावा, एकटं जाऊ नका, कारण रिस्क थोडीशी आहे. सह्याद्रीचं असं निसर्ग सुंदर तुम्हाला ठिकाण सांधण व्हॅली महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते. त्यामुळे महाराष्ट्रातील किंवा इंडियातील जे ट्रेकर्स आहेत, नक्की आवर्जून एकदा तरी ट्रेक हा सांधण व्हॅलीचा करा. आम्ही केलाय, आम्हाला खूप छान एक्सपिरियन्स आला, खूप थ्रिल. पाण्यातून आम्ही कमरे एवढ्या पाण्यातून आम्ही आलो, एक नंबर आम्हाला एक्सपिरियन्स आला. तेव्हा तुम्ही हा एक्सपिरियन्स घ्या आणि नक्की सांधण व्हॅलीला एकदा तरी भेट द्या. चलो, आज हा व्हिडिओ इथे एंड करतोय मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, thank you, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.